नमस्कार, आपलं या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मी काय करत आहे बघा, पांढऱ्या वसूची भाजी करत आहे. पांढरी वसू बाजारात मिळते. ज्यांना कावीळ झालेला आहे, ज्यांच्या शरीरात रक्त कमी आहे, कमजोरी वाटत आहे आणि खूप असं म्हणजे रक्ताचं प्रमाणच वाढत नाही आणि कावीळ होऊ नये, हाडीताप येत असेल, कोणाकोणाला हाडीताप येते बघा. हाडीताप आल्यानंतर काय होते माहिती आहे का की हाडीताप सारखी अंगामध्ये मुरूत राहते आणि हाडीताप आल्यानंतर काय होतं माहिती आहे का, कावीळ होतो, कावीळ. त्यामुळं काय केलेलं आहे मी माहिती आहे का, ही पांढरी वसू घेतलेली आहे, ही हिरवी मिरची आहे, कांदा आहे, टमाटर आणि ही मुगाची डाळ भिजायला टाकलेली आहे आणि मी कढईत तेल टाकलेलं आहे. पहा हे आता मी काय करणार आहे, या कढईत या मिरच्या आणि कांदा टाकून घेते. हे टाकल्यानंतर थोडा वेळाला कडकडू द्यायचं आणि लगेच त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकायची. मुगाची डाळ भिजू घातली असल्यामुळे ती काय होते माहिती आहे का, ताबडतोब शिजून जाते. पहा हे टमाटर चिमलेलं आहे. आता काय करायचं माहिती आहे का आपल्याला, याच्यामध्ये मुगाची डाळ टाकायची. हे पहा मुगाची डाळ टाकलेली आहे. आता ही भिजलेली मुगाची डाळ असल्यामुळं एवढी ताबडतोब भाजी शिजते. आपल्याला घाई गडबड असेल तर आपण काय करायचं माहिती आहे का, थोडा वेळ डाळ भिजू घालायची मुगाची, आणि मुगाची डाळ भिजू घातली की ती ताबडतोब शिजते. आणि याच्यात पाणी टाकायचं नाही बघा. तर मी काय करते माहिती आहे का, <coughs> ही भाजी याच्यात टाकते अशी, आणि पाणी का टाकायचं नाही, पाणी टाकलं की भाजी गिजगिज होते आणि गिजगिज भाजी खायला चांगली लागत नाही. म्हणून काय करायचं तर ही भाजी अशी कालून परतून घ्यायची. हा बघा, हे डाळ शिजलेली असल्यामुळं ताबडतोबच भाजी होणार आहे. एक पाच मिनिटाच्या आत तुम्हाला घाई गडबड असेल तर भाजी होते. त्यामुळं तुमचं एक काम आहे मात्र डाळ भिजू घालणे हे महत्त्वाचं काम आहे. तुम्हाला डाळ भिजू घालावंच लागेल. आणि पाणी नाही टाकल्यामुळं भाजीसुद्धा टेस्टी होते. पण तुम्ही म्हणसाल मग आता शिजल कशी, तर आपण डाळ भिजू घातलेली आहे, पाला तर पालाच आहे. म्हणून काय करायचं माहिती आहे का, याच्यावर एक ताट ठेवायचं आहे आपण. याच्यावर ताट जर ठेवलं आपण झाकून की त्याची ताटाची धाप आणि ताटावर पाणी ठेवायचं.
ही तर भाजी आता मला तर वाटते शिजल्यासारखीच आहे, कारण आम्ही आहे ना जास्त शिजलेल्या भाज्या खात नाही, थोड्या अशा गऱ्यातच भाज्या खातो. त्यामुळं याच्यावर ताट ठेवणे किंवा काहीच करायची मला तर गरज वाटत नाही. पहा हे बघा, कारण जीवनसत्व जे आहेत भाज्यातले तर जास्त शिजल्यामुळं आपल्याला मिळत नाही. त्यामुळं डाळ भिजू घातलेली होती आणि साधं उगं परतून घेतलं तरी डाळ शिजल्यासारखी झालेली आहे. आमच्या घरात कुठलीच भाजी मला म्हणजे गलगल केलेली आवडत नाही आणि मी करतच नाही गलगल. आणि मुगाची डाळ, मेथीची डाळ, मेथीची भाजी, शेपूची भाजी आणि अशा सगळ्या palebhaja ज्या असतात ते आम्हाला खूपच आवडतात. आणि आमच्या घरात आता पावसाचं सीझन सुरू झालं की अशा डाळभाज्या खूपच बनवल्या जातात. मेथी, पालक, मेथी पालक आणि हे पण ह्या भाजीचं वैशिष्ट्य थोडंसं वेगळंच आहे. त्यामुळं ज्यांच्या ज्यांच्या शरीरात रक्त कमी असेल त्यांनी ही भाजी जरूर खायची आहे, जरूर.